शैक्षणिक संकुल दरवर्षी रक्षाबंधना निमित्ताने संकुलामध्ये मोठ्या उत्साहामध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलं जाते. गेल्या आठ वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी, या ठिकाणी ज्या तुम्हाला राख्या दिसते आहे, या विद्यार्थ्यांनी, विद्यार्थिनी आणि सर्व शिक्षक स्टाफ, शिक्षिका यांनी या बनवलेल्या आहेत. संकुलाच्या वतीने दरवर्षी आपल्या राख्या Pulgaon railway depot, Dattapur police station, railway station आणि ग्रामीण रुग्णालय सोबतच विविध ज्या ठिकाणी सैनिक आहेत त्या ठिकाणी राख्या आपण या ठिकाणी पोस्टाने पाठवतो. यामागचा एकच उद्देश आहे की जे या देशाला रक्षण करण्यासाठी आपल्या सर्वस्व अर्पण करतात, त्या ठिकाणापर्यंत कोणी पोहोचू शकत नाही, म्हणून डॉक्टर एम के पवार शैक्षणिक संकुलाने हा उपक्रम सुरू केला. या ठिकाणी दरवर्षी विद्यार्थी विद्यार्थिनी जातात आणि सैनिकांना राख्या बांधतात आणि बॉर्डरवर जेव्हा आपण राख्या पाठवतो त्यावेळेस त्या स्पीड पोस्टनी पाठवल्या जातात. यावर्षीसुद्धा पाचशे राख्या बनवलेल्या आहेत आणि त्या राख्या पुलगाव डेपो, त्यानंतर police station Dattapur, Dhamangaon railway, railway station, ग्रामीण रुग्णालय आणि अमरावती येथे या राख्या पाठवणार आहे. या कार्यक्रमाला जो उपक्रम चालू केला त्या डॉक्टर एम के पवार शैक्षणिक संकुलाच्या समन्वयिका प्राध्यापिका जया केने मॅडम, संस्था संस्थेचे सचिव माननीय शिवाजीराव पवार सर यांनी या उपक्रमाला साथ दिली आणि त्यासोबतच शाळेचे प्राचार्य मोहम्मद उज्जैनवाला सर, उपप्राचार्य दीप्ती हांडे मॅडम आणि सर्व शिक्षक स्टाफ आणि शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या उपक्रमामध्ये सहभागी झालेले आहे. जय हिंद, जय भारत.